नाशिक जिल्ह्यातील हाय व्होल्टेज मतदारसंघ म्हणून ओळख असलेल्या नांदगाव विधानसभा मतदारसंघातील लढतीत चांगलीच रंगत येऊ लागली आहे. अपक्ष उमेदवार डॉक्टर रोहन बोरसे यांचेसह त्यांच्या मातोश्री व पत्नी देखील प्रचारात उतरले आहेत. दिवसभरात बोरसे कुटुंबीय पाच ते सात गावांचा प्रचार करत असून सर्व स्तरातून चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं डॉक्टर रोहन बोरसे यांच्या पत्नीनं सांगितलंय.
आपण अपक्ष उमेदवारीने रिक्षाने प्रचार करतायत आणि काय वाटतं, कशी परिस्थिती आहे, काय रणनीती आखली आहे?
निश्चितच मी माझा प्रचार जो आहे तो योग्य पद्धतीने चालू आहे. मी गाव भेटी सगळ्यांना भेटायचा प्रयत्न करतो आहे आणि निश्चितच मला प्रतिसादही खूप चांगला भेटतो लोकांचा.
आपण केलेली सेवा आणि आपल्या राज राजीनाम्यानंतर झालेलं राजकारण, आपण काय वरिष्ठांना उत्तर द्यावं लागेल, काय?
मी माझी जी वैद्यकीय अधिकारी असताना जी सेवा केली ती माझी निस्वार्थ सेवा होती आणि त्यामागे कुठल्याही राजकीय महत्वाकांक्षा त्यावेळेला नव्हती, आजही नव्हती. आणि सद्य परिस्थितीमध्ये राजीनामा किंवा इतर गोष्टीला जो त्रास झाला तो सर्व तालुक्याला निश्चितपणे सगळं जनसामान्य माहिती आहे. पण निश्चितच जनता योग्य निर्णय घेईल असं मला वाटतं.
दोन मोठ्या दिग्गजांच्या समोर आपण युद्ध करतायत, कसं वाटतं?
दोन मोठे दिग्गज जरी असले तरी मी या तालुक्याचा दिग्गज भूमिपुत्र आहे, एवढंच मला म्हणायचं आहे.
कोणाचं खरं आव्हान आपल्याला? खरं आव्हान कोणाचं असेल?
नाही, मला आव्हान असं काही नाही, मला जनतेचे प्रश्न हेच आव्हान आहे आणि ते सोडवण्याची साठी माझी उमेदवारी असं मला वाटतं.
आज आपण रोहन बोरसेंच्या प्रचारात आहे ते कुटुंबीय म्हणून.
मी सगळ्या माझ्या कुटुंबियांसोबत या प्रचारात उतरली आहे. डॉक्टर रोहन बोरसे एक सुसंस्कृत उच्च शिक्षित डॉक्टर आहेत, तर सगळ्यांनी त्यांना अ, निवडून द्यावं हीच इच्छा आहे माझी.
काय कसा अं, प्रतिसाद मिळतोय प्रचाराला?
एकदम पॉझिटिव्ह प्रतिसाद आहे सगळ्यांसाठी.
कुठे कुठे आतापर्यंत प्रचार केला, कसं केलं?
मनमाडला केलाय, साकोरा, नायडोंगरी, कळवाडी, सोनस गट, निमगाव गट, सगळ्या ठिकाणी जास्त प्रसिद्ध प्रतिसाद मिळत आहे.
कसा अनुभव होतोय प्रचारामध्ये?
एकदम छान वाटतंय. सगळे नातेवाईक, सगळं कुटुंबीय सोबत आहे, सगळे गाव गावकरी पण आहेत सगळे.
काय विजयाची खात्री वाटते?
विजय तर आहेच, नक्कीच आहे.